नमस्कार. पाकिस्तानचे नामोनिशान जगाच्या नकाशावरून मिटवून टाका, विश्वनाथ धनावडे. पहलगाम हल्ल्याच्या शिवसेना उबाठा गटाने सातारा शिवतीर्थ येथे केला जाहीर निषेध. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाने पुन्हा डोके वर काढले आहे. पहलगाम हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. भारताने कधीही कुठल्याही धर्माचा आधार घेऊन राजकारण समाजकारण केले नाही. पाकिस्तान जाणीवपूर्वक धर्माचा आधार घेऊन अशी कृत्ये वारंवार करीत आहे. पाकिस्तानचे नामोनिशान जगाच्या नकाशावरून मिटवून टाका, अशी मागणी या निषेध मोर्चाच्या माध्यमातून केंद्र सरकारला करीत आहोत.
गेले अनेक वर्ष पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादानं रौद्ररूप धारण केलेलं आहे.
सर्व भारतीय जनता व आम्ही केंद्र सरकारच्या पाठीशी आहोत.
खऱ्या अर्थानं 2 दिवसापूर्वी जो पहलगाममध्ये अतिरेक्यांचा हल्ला झाला, त्यामध्ये निरपराध भारतातील 26 नागरिकांचा नाहक बळी गेलेला आहे. काश्मीर हे आपलं भारताचं नंदनवन आहे. काश्मीर हा भारताचा स्वर्ग आहे आणि आता कुठेतरी पर्यटकांची संख्या काश्मीरमध्ये वाढत असताना पाकिस्तानच्या माध्यमातून झालेले कृत्य निंदनीय आहे. या कृत्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. भारतानं कधीही धर्माचा आधार घेतला नाही, धर्माच्या आधारे कधी राजकारण केलं नाही किंवा समाजकारण केलं नाही. पण पाकिस्तान जाणीवपूर्वक धर्माच्या नावाखाली भारताचं स्वास्थ्य हिरावून घेण्याचा किंवा विस्कळीत करण्याचा प्रयत्न करत आहे. आमची केंद्र सरकारला या माध्यमातून विनंती आहे की ज्या पद्धतीनं भूतकाळामध्ये पाकिस्तानला धडा शिकवला होता, त्याच पद्धतीनं पाकिस्तानचं नामोनिशान जगाच्या नकाशावरून मिटवावं, अशी आमची सर्व शिवसैनिकांची आपल्या माध्यमातून केंद्र शासनाला विनंती आहे. परत अशा पद्धतीचे हल्ले, परत अशा पद्धतीचं कृत्य होणार नाही, यासाठीची जी दहशत भारताकडून आपल्याला निर्माण करायची आहे, ती केंद्र सरकारनं निर्माण करावी. सर्व भारतातील जनता केंद्र सरकारच्या पाठीशी आहे, असं आम्हाला या ठिकाणी या निषेध मोर्चाच्या निमित्तानं आपल्याला अवगत करायचं आहे.
ओके.